इंडियन बॉडी बिल्डिंग आणि फिटनेसवर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या सहकार्याने आयोजित नॅशनल बॉडी बिल्डिंग आणि फिटनेस चॅम्पियनशिप स्पर्धेत मुंबई येथील सागर कार्तुडेने भाग्यश्री चॅम्पियनशिप ऑफ चॅम्पियनचा मानकरी ठरला आहे. तर महिलांमध्ये रेखा शिंदे हिने ज्युनियर चॅम्पियनशिप किताब मिळवला आहे. 29 राज्यातील 375 खेळाडूंनी भाग घेतला. 2 दिवस या स्पर्धा पार पडल्या. पुरस्कार वितरण प्रसंगी मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर, DYSP Shirish Vamane, commissioner Amish Kumar, राष्ट्रवादीचे राहता तालुका अध्यक्ष संदीप सोनवणे, संजय मोरे, अजय खानविलकर, उद्योजक संजय गव्हाणे, फकीरा लोढा आदींसह मान्यवर उपस्थित होते. संदीप सोनवणे यांच्या सहकार्याने नियोजनबद्ध आणि उत्साही वातावरणात या स्पर्धा पार पडल्या. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी किशोर पाटणी, शिर्डी. शिर्डी शहरात पहिल्यांदा 24 ते 26 मार्च रोजी भव्य भारत श्री शरीर सौष्ठव स्पर्धा सिल्वर ओक लॉन्स येथे आयोजित करण्यात आल्या असून या स्पर्धेसाठी 28 राज्यातून 500 नामांकित बॉडी बिल्डर व 65 महिला स्पर्धक व 200 पदाधिकारी सहभागी होणार असल्याची माहिती राष्ट्रवादी काँग्रेसचे राहता तालुक्यातील अध्यक्ष संदीप सोनवणे, सरचिटणीस डॉक्टर संजय मोरे यांनी दिली. संदीप सोनवणे म्हणाले की या कार्यक्रमासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार, जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील, डॉक्टर सुजय विखे पाटील, आमदार आशुतोष काळे, अध्यक्ष संजय जोशी आदींसह विविध मान्यवर उपस्थित राहणार आहेत. शरीर सौष्ठव स्पर्धा खेळासाठी राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय व जागतिक स्पर्धांचं आयोजन हा भारतीय खेळाडूच्या गुणांना वाव मिळाला पाहिजे हा मुख्य हेतू आहे. ही राज्य संघटना राज्यस्तरीय क्रीडा व खेळाच्या खेळाडूंच्या विकासासाठी कार्यरत असणारी संघटना आहे. ग्रामीण भागापर्यंत प्रचार प्रसार करण्यासाठी ही स्पर्धा शिर्डी येथे आयोजित करण्यात आली आहे. यावेळी सुनील सोनवणे, फकीरा लोढा, संजय गव्हाणे, प्रदीप बनसोडे आदींसह विविध मान्यवर उपस्थित होते. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी किशोर पाटणी, शिर्डी.